हा आहे महाराष्ट्रातला सर्वात उंच किल्ला साल्हेर. आज आपण हाच किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत.
कुठून आहे का इकडून समोरून जायला गाडी? बरं ठीक आहे, धन्यवाद काका. ठीक आहे ठीक आहे.
साल्हेर या किल्ल्याचा संपूर्ण घेरा हा 11 किलोमीटरमध्ये असून 600 हेक्टर क्षेत्रामध्ये हा किल्ला व्यापलेला आहे. या किल्ल्याविषयी गुगलवर माहिती बघत असताना समजले की साल्हेर किल्ल्यावरील जंगलात बिबटे आहे व काही वेळा त्याचे दर्शनही होते. हे बघितल्यावर तर किल्ला बघण्याची अजूनच उत्सुकता वाढली.
आढळतच म्हणे आडे वरती. तुम्ही स्वतः देखील एक बिबट्यावरती. बाबा म्हणे या ठिकाणी ना बिबटे आहे, दिसू पण शकतो.
नाशिकपासून साल्हेर किल्ला हा 120 किलोमीटर अंतरावर आहे. तर मालेगाव Satana मार्गे साल्हेरकडे जाताना रस्त्यात ही छोटी छोटी डौलदार गावे लागतात. इकडचा हिरवागार परिसर बघून वाटतच नाही की आता उन्हाळा चालू आहे.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलो साल्हेरवाडी या ठिकाणी, महाराष्ट्रातला सर्वात उंच किल्ला साल्हेर. आज आपण याचा ट्रेक करणार आहोत. आता वाजले सकाळचे 11:30. हे मागे ही साल्हेरवाडी, या ठिकाणी आत्ताच नाश्ता केला आणि आता आहे ना वरती गडावर चढण्यासाठी सुरुवात केली. थोडा नाश्ता आहे ना फुलून गेलाय ना, त्याच्यामुळे त्रास होतोय चढायला. चले दमला का? मला माहित रे तू दरवेळेस दमून जातो, दरवेळेसचे नाटक आहे तुझे.
चल. दमला.
हे वॉच टावर, आपल्याला असं वरती जाऊन ह्या ठिकाणी जाऊन तिकडे त्या टोकाला जायचंय. डोंगराची काळी मैना आहे या ठिकाणी, पण आहे ना कच्चे आहेत, पिकलेलं नाही अजून. 1671-72 मध्ये मोगलांसोबत लढाई करून हा किल्ला आहे ना महाराजांनी जिंकला होता. याच किल्ल्यामुळे आहे ना महाराजांच्या नावाची दहशत ही मोगलाईमध्ये झाली होती. त्या तिकडून तसं थोडं अवघड आहे चढायला, एवढं चढत आल्यावर ना इकडं वरतीत ना पायऱ्या लागतात चढण्यासाठी. त्याच्या पायऱ्या लागल्या आहेत, तिथून चढत चढत इथपर्यंत आलो आहे. अशा हाल झालेत. याच्या पायऱ्यात ना या ना बांधलेल्या नाहीत, या आहेत ना खडकामध्ये तयार केलेल्या आहेत, त्यामुळे याच्यावर आहे ना पाय पण चटकतो आणि बहुतेक ठिकाणी ना तुटलेल्या आहेत ते. आता हाल बेकार झाले, तो तर अजून मागं राहिला आहे.
1567 मीटर उंची असलेला हा किल्ला महाराष्ट्रातल्या कळसुबाई शिखरानंतर सर्वात उंच किल्ला आहे.
ती समोर दिसते ती किल्ल्याची तटबंदी, मजबूत अशी तटबंदी ना. इथपर्यंत या ठिकाणी ना किल्ल्याचा प्रवेशद्वार असेल. आपण खालून त्या ठिकाणून तिकडून असं आलो, अशा पायऱ्या लागल्या, इकडे वरती जायचंय. त्या तिकडे ना बाबा आणि नातू आहे, हे त्यांचे गुरु आहेत. चला रे पटापटा चला, मागं कसं कराल तुम्ही? त्या पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला पहिला हा प्रवेशद्वार लागला. पहिल्या प्रवेशद्वारातून आत एंट्री केली, अरे ते मम्मीकडे आहे. आतापर्यंत आपण फक्त 25% गड चढलोय, अजून 75% बाकी. हा गडाचा दुसरा प्रवेशद्वार, त्याच्या पाठोपाठच अजून एक तिसरा आहे. गडाचा तिसरा दरवाजा लागलाय आणि या ठिकाणी एक पुरातन शिलालेख आहे. आम्ही त्या वॉच टॉवरपासून असं आलो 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 ह्या पायऱ्यांनी आपण असं त्या ठिकाणी ना 3 प्रवेशद्वार आहे, त्या 3 प्रवेशद्वारातून इकडे आलोय.
साल्हेर किल्ल्याचा इतिहास असा आहे की शिवरायांनी 1671 मध्ये बागलाण मोहीम काढली आणि हा किल्ला जिंकून घेतला. ही बातमी दिल्लीच्या पातशहाला समजली तेव्हा त्याने इखलास खान व बहलोल खान यांना बोलावून 20,000 स्वारांनिशी साल्हेर घेण्यासाठी पाठवले. इखलास खानाने साल्हेरला वेढा घातला. तो फोडण्यासाठी महाराजांनी सूर्याजी काकडे, मोरोपंत पिंगळे आणि प्रतापराव गुज्जर यांना पाठवले. साल्हेरवर मोठे युद्ध झाले. युद्धात इखलास खान याचा पडाव झाला. या युद्धाचा मोगलांच्या मनावर मोठा परिणाम झाला. तेव्हापासून ते शिवाजी महाराजांना अजिंक्य मानू लागले. या युद्धात शिवरायांचे सहकारी सूर्याजी काकडे यांचा तोफेचा गोळा लागून मृत्यू झाला. तेव्हा महाराज म्हणाले होते, माझा सूर्यराव पडिला तो जैसा भारतीचा कर्ण होता.
तुम्ही स्वतः देखील एक बिबट्यावरती काही आज आमले दिगा ना चान्स आहे का? पान काय ना दिन मागा असं तर काही नशी उन्हाळ्यामध्ये. बरं पाणी पुढे का पिवासाठी? त्या टोकले का वरती पाणी? म्हणजे तडे जावाले रस्ता शे का पण? जातच आम्ही. बाबा म्हणे या ठिकाणी ना बिबट्या आहे का रे? आहे का या ठिकाणी बिबट्या? तुला काही करणार का त्यांनी? तुला तर लिजाल पाहिजे त्यांनी. <laughs> तू कुठला इथलाच आहे का साल्हेरवाडीचा? असं आहे का? तुझं काय काम? ढोरं चारायचं. काही किल्ल्याची माहिती दे ना अजून वरती काय काय बघण्यासाठी.
मंदिर तिथं.
मंदिर आहे, गुफा आहे का
दरवाजे.
वरती? पण दरवाजा आहेत का अजून?
अरे बिबट्या आता तिकडले का जावा कडाला.
बॉल कोण आहे रे? बॅट बॉल खेळस काय तू? मला वरती सापडला बॉल. कोण खेळायला आलो होतं काय माहिती. आम्हाला भेटलेला एक नवीन गाईड, तो आम्हाला गड फिरवतोय. बिबट्या दाखवणार आहे का रे? दाखवणार आहे का बिबट्या? की समज पडेल जे हा म्हण राहणार तो. त्या ठिकाणी एक दरवाजा दिसतोय बघा, खाली 3 होते, अजून एवढं वरती जायचंय. अरे वा, कोणतं पाणी पिण्यासाठी? हे पाणी पिण्याचं आहे आणि येतं कुठून येतं हे पाणी?
हा. हा.
येतं कुठून?
काय माहित.
थंडगार आहे रे पाणी.
हा, कधी वरती गेले नाही तिला माहीतच नाही. नाही बरं.
कुठं आहे?
तिकडे खाली कडाला आहे.
कोणत्याकडे अटकला होता
तिकडं.
ते तिथे का? हा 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 हा, त्या ठिकाणी का?
बाजर.
या पावसाळ्यात 2 मुलं पडले ते म्हणे तिथून. ते वाचले होते का रे?
एक मरलं होतं आणि वाचलं.
ते येतं, हे पाणी येतं कुठून पण?
हो.
हां, पूर्ण उन्हाळ्यात पण आटतच नाही ना?
किलावरती वर आहे. हा हा, कधीच नाही असणार.
याचं म्हणणं असं आहे, ज्या ठिकाणी आत्ता आपण पाणी पिण्यासाठी भरलं ना त्या ठिकाणी बिबट्या पाणी पिण्यासाठी येतो. तू एका दिवशी पाणी घ्यायला गेला तर बिबट्या आला, मग पाणी प्यायला मग रे. हा, तो तुला काय सांगेल का? तो तुला सांगून येईल का? तो पळून जातो घाबरून. वाघ आहे मग तू. काय मारल्यावर कशी हाक मारायची आम्हाला पण शिकवून दे ना. कृष्णा आता आपल्याला वरती जाणारी वाट दाखवून तो गेला खाली. बिबट्याची लय भीती दाखवत होता तो पोरगा. कर्ज आहे बरं का, विकिपीडियावर पण दिलेलं आहे की साल्हेर किल्ल्यावरती बिबट्या हा आढळतो. आणि खाली त्या हॉटेलवर पण आम्हाला सांगत होते असू शकतो. तर पट्ट पट्ट चालतो वरती, अजून भरपूर वरती चढायचं आहे. तो पूर्ण एक वरचा आहे ना कडा बाकी. 6 दरवाजे, 6 पैकी फक्त आपण आहे ना 3च पार गेलेत. असं चलत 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 त्या ठिकाणी जायचं, पण पुढं रस्ता इथपर्यंतच आहे, पुढं कसं जायचं? आपण आत्ता इकडून खालून आलो आहे. एक पायवाट आहे ना अशी इकडं पण जाती आणि ही एक पायवाट आहे ना इकडं पायऱ्या आहेत. थोडं अवघडच आहे चढायला, खतरनाक आहे ना. माझे बूट पण आहे ना सरकतायत या दगडांवरती. या पायऱ्या आपण चढून आल्यावर समोरच ही गुफा लागते. कातळामध्ये कोरलेली एक गुफा आहे. आपल्याला आता सरळ इकडे जायचं आहे. या पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला हा लागला दरवाजा क्रमांक चौथा, हा एक पाचवा. ते खाली 3 होते, हे वरती 2. या दरवाजातनं आत आल्यावर त्याला लागूनच ही गुफा आहे. जोपर्यंत वरती पठारावरती जात नाही तोपर्यंत चालत राहायचं आता. माझ्या मागे दिसतं हा आहे ना 6वा दरवाजा आहे गडाचा. त्या ठिकाणी चौथा पाचवा होता आणि हा 6वा आहे. आणि ह्या पायऱ्यांच्या सरळ रेषेत खाली दिसतोय का तुम्हाला तो रोड आहे. तोच विचार आम्ही करतोय की हे सरळ उतरायचं कसं काय खाली. आता या 6व्या दरवाजातनं वरती चढून आलो, मला वाटलं गड माथ्यावर पोचलो. ते समोर टोकार दिसतंय का, ते मंदिर आहे, तेवढं दूर जायचं आहे. अजून तिथं जायला रस्ता किती अवघड आहे काय माहिती. आपण या पठाराने ना पुढे ना 10 मिनटं चालत आल्यानंतर आहे ना ही टाकी लागती. ही टाकीनंतर ते आपल्याला त्याचे मंदिर दिसतंय का त्या ठिकाणी जायचं आहे. तो हायेस्ट पॉईंट आहे ह्या किल्ल्याचा. पिण्यासाठी पाणी ना ह्या टाकीतनं घेतलं आहे आणि थोडंच पुढे गेल्यावर ना त्या ठिकाणी होमकुंड आहे. हे होमकुंड हा आहे ना गंगासागर तलाव आहे. या तलावामध्ये एवढं काही स्वच्छ पाणी नाही, पण ते मागं याच्या आधी जे पाण्याची टाकी लागली ना त्याच्यात स्वच्छ पाणी होतं. ते पाणी आम्ही पिलं, पण थंडगार पाणी होतं त्या ठिकाणी.
आपण गडाच्या माथ्यावर पोहोचल्यावर गडाच्या माथ्यावर हा गंगासागर तलाव आहे. त्यालाच लागून हे रेणुका देवीचे मंदिर आहे. त्याच्याच थोड्या अंतरावर या कातळात कोरलेल्या गुफा आहेत. या गुफेत हनुमानाची मूर्ती आहे व या गुफांमध्ये राहण्याची सोय पण होऊ शकते.
रस्ता आहे ना, त्याच्यावरती मंदिर आहे, सर्वात हायेस्ट पॉईंट तो इकडे वरती आहे. तो तिकडे ये ना, इकडे ना, एक असा रस्ता जातो. ते खाली दिसतंय काळं काळं झोपडी, तो तलाव. एवढ्या उंचावर आलोय ना आणि अशा रस्त्याने आलोय आणि हा मुरमाचा रस्ता पूर्ण सटकतोय. जे ह्या ठिकाणी बसलोय का, या ठिकाणून जर गडबडलं तर समोर ना चान्स नाहीच आहे. डायरेक्ट तिथे खाली जमिनी दिसत आहेत का त्या खोल, डायरेक्ट तिथंच जाईल. आले ना, पूर्ण असा रस्ता आहे. कुठून पण इकडून गडबडलं डायरेक्ट चान्स नाही आहे. आणि रस्ता असा आहे, एकदम छोटी पायवाट, ती पण आहे ना घसरणारी. आणि खाली जसं टाकलं खाली डायरेक्ट खोल दरी आणि असंच उतरायचं आहे मला. हा बघा हा दगड किती कोपऱ्यावर आलाय. एक दिवस नक्की खाली येणार आहे तो. हळू आहे, हळू आहे, इथून इझी एकदम, तिथून काही नाही, ये हळू. हे वाड्याचे अवशेष आहेत आणि ह्या वाड्याच्या पायऱ्या, एकदम मोठा वाडा असेल या ठिकाणी. आम्ही आता तिथून खाली उतरलो, पुढे जे भुयार लागतं ना तिथून तो रस्ता आहे ना सालोट्याला जातो, साल्हेर सालोटा. तर सालोट्याला काही जायचा प्लॅन नाही आहे, कारण आहे ना आता 4 वाजत आले, आम्हाला एवढ्यावरती खाली जायचं आहे अजून. आणि इथून परत 150 किलोमीटर लांब जायचं आहे. हाच तो प्रवेशद्वार वाटतं, इथून किल्ले सालोट्याकडे जाता येतं. खराब पाणी आणि ना वास पण येतो या पाण्याचा. आता इकडे येतेच भाऊची इच्छा आहे ना त्या तिथपर्यंत जाण्याची झाली. चला बघून येऊ. हे अशा कातळात कोरलेल्या पाण्याच्या टाक्याचे आहेत, इथून तिथून आहे सर्व कोरलेल्या त्या. चालत चालत ह्या साईडने आलो, रस्ता खाली उतरून परत वरती चढून तिकडे सालोट्याकडे जावं लागतं. ते तुम्हाला इथून दिसेल, हे बोटाच्या समोर आहे ना हा एक प्रवेशद्वार आहे. Bye bye Salota, next time नक्की तुला एक्सप्लोअर करेल. आता जसं जेवढं दूर चालत चालत आलो होतो का, परत रिटर्न जायचं आहे. परत त्या गंगासागर तलावाकडनं, त्या पाण्याच्या टाक्याकडनं, ते जे आपल्याला लागणारे 6 दरवाजे आहेत त्या सर्व पायऱ्या उतरून, त्या ठिकाणी काही काही अवघड अवघड पॅच आहेत ते सर्व उतरून खाली उतरायचं आहे. कंप्लीट 1 किंवा 1.5 तास तर नक्की लागेल उतरायला. हा मागा सालोटा कुठे जायचं आहे आम्हाला माहिती आहे का, त्या टोकाला भरपूर दूर आहे अजून ते.
तर मित्रांनो, एवढ्या कडक उन्हामध्ये हा होता आपल्या महाराष्ट्रातला सर्वात उंच किल्ला साल्हेरचा ट्रेक. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा व तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आणि हा जाता जाता एक अपडेट अशी, आपल्या ह्या चॅनलवर ट्रॅव्हल व्हिडिओसोबत अजून काहीतरी नवीन सुरू करतोय, जेणेकरून ह्या चॅनलवरती मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर काही दिवसांपासून मी शिवरायांच्या जीवनावर बरीच पुस्तके वाचली, तर शिवचरित्रावर देखील मला सिरीज बनवायची आहे. त्याचबरोबर अजून नवीन काहीतरी येईल ते तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तर जाता जाता एकच विनंती, तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या.
तर मित्रांनो, आत्ता चालूच किल्ल्यावरून खाली आलो आहे आणि ना मागं देवीचं मंदिर होतं, त्या ठिकाणी दर्शन घेतलं. खरंच असा हा भव्य दिव्य किल्ला आहे साल्हेर. तर मित्रांनो, किल्ल्यावरच्या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि नवीन कोणी आपल्या चॅनलवरती असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूच अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.